शेतकरी मित्रांनो नमस्कार. ग्रीन गोल्ड ॲग्रीमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज आहे दोन नोव्हेंबर दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण आजचे कापूस बाजारभाव पाहणार आहोत. मित्रांनो, कापूस बाजारभावामध्ये काही प्रमाणामध्ये वाढ झाली आहे आणि आजही पुन्हा आपल्याला तेजी कापूस दरामध्ये पाहायला मिळाली. तर नक्की कापूस परिस्थिती काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत, परंतु त्यापूर्वी आपण पाहणार आहोत एक महिन्यापूर्वीचा कापूस बाजारभाव जो आहे दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा. हा व्हिडिओ याच्यासाठी देतोय की अजूनही कापूस वाढण्याची खूप शक्यता आहे, त्यामुळं फारशी घाई करू नका. जर दोन नोव्हेंबरचं आपण जर पाहिलं तर त्रेपन्न हजार रुपयेवर गठन होतं, ते आज सध्या त्रेपन्न हजार सध्याचं गठन जे आहे एकावन्न हजार सहाशे रुपये झालं होतं, नंतर एकावन्न हजार आठशे रुपये झालं आणि आज एकावन्न हजार नऊशे रुपये म्हणजे पुन्हा शंभर रुपये त्याच्यामध्ये वाढ झाली. लक्षात घ्या, अजूनही बावन्न हजाराच्या खालीच गठन आहे, त्रेपन्न हजार अजून पूर्ण झालेलं पण नाही आहे. त्यामुळं बाजारभाव वाढतील, थोडासा वेळ लागेल पण बाजारभाव वाढेल. जर घाई असेल तर सी सी आय सेंटरकडून आपला कापूस विक्री करू शकता, जर त्याच्यामध्ये मॉइश्चर नसेल तर. तर जाणून घेऊयात आजचे काय बाजारभाव आहेत. परंतु बाजारभाव जाणून घेण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन माहितीची व्हिडिओ ही नोटिफिकेशनद्वारे मिळत जाईल. तर मित्रांनो, आत्ता सध्याची गठनची परिस्थिती आहे एकावन्न हजार नऊशे रुपये, ज्याच्यामध्ये शंभर रुपये वाढलेले आहेत. शंभर रुपये वाढलेले आहेत म्हणजे स्थानिक बाजारपेठेवर त्याचा कोणताही परिणाम होणार नाही. म्हणजे जसं की आपण लोकलमध्ये विकतो एक क्विंटल, पाच क्विंटल, चार क्विंटल, त्याच्यामध्ये काही बदल होणार नाही. परंतु ज्या जिनिंग आहेत, छोट्या जिनिंग, छोट्या जिनिंगमध्ये सर्वसाधारण सात हजार दोनशे, सात हजार तीनशेपर्यंत दर होईल. त्यानंतर ज्या मोठ्या जिनिंग आहेत तर मोठ्या जिनिंगमध्ये जवळजवळ सात हजार सहाशेपासून सात हजार आठशेपर्यंत दर जाण्याची शक्यता आहे. आता पहा, इथं जवळजवळ सात हजार तीनशे ते सात हजार आठशे दर आहे त्रेपन्न हजाराच्या वर. ज्यावेळेस आपला गठन जो आहे गठन त्रेपन्न हजारावर जाईल त्यावेळेस जवळजवळ आपला कापसाचा दर हा आठ हजारापर्यंत झालेला असेल अगदी आरामात स्थानिक बाजारपेठेमध्ये. ज्यावेळेस स्थानिक बाजारपेठेमध्ये आठ हजार होईल त्यावेळेस जिनिंगमध्ये जवळजवळ साडेआठ हजारापर्यंत दर असेल. त्यामुळे कापूस विचारपूर्वक विका, पूर्ण वन टाईम विकू नका, कारण कापूस बाजार वाढण्याची भरपूर अजून परिस्थिती आहे. कापूस गठन आयात केल्यानंतर सुद्धा त्रेपन्न हजार दर होता, त्यामुळे त्रेपन्न हजार होईल, जास्त घाई करू नका. आणि अशाच अपडेटसाठी आजच आपल्या ग्रीन गोल्ड चॅनलला फॉलो करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.